आहोत आणि इथल्या गृहमंत्र्यांपर्यंत हा आता मीडिया माझ्या समोर आहे. ऑनर किलिंग आहे, जात वर्चस्व. महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे तुम्हाला बघताय. काही सिलेक्टिव्ह प्रकरणांमध्ये मीडिया, लोकप्रतिनिधी, पक्षांचे प्रमुख काम करतात का? बाकीच्या लातूर जिल्ह्यामध्ये पण किती लायसन्स दिलेत त्याचा शोध घेतला जावा आणि या आरोपीची बॅक हिस्ट्री किती आहे, याच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत आणि जात वर्चस्वाच्या माध्यमातून हा फक्त नुसता किलिंग नाहीये तर हा ऑनर किलिंग आहे. जात एका धनगराचं पोरगं मारलं गेलंय. ही शोषित, वंचित, काबाड कष्ट करणारे आईबाप आहेत. ITI मध्ये शिकणारा मुलगा आहे, 2 वर्ष लहान वय आहे त्या मुलीपेक्षा. या आईबापानं आणि त्या भावानं, त्यांच्या चुलत्यांनी, सरपंचांनी, सगळ्या भावकीनं त्या मुलीच्या आईवडिलांना समज दिली, या लोकांना समज दिली, ही तुमची मुलगी, ही तुमच्या स्वाधीन, या मुलीला समजावून सांगा. तरी सुद्धा या लोकांनी खालच्या जातीचा मुलगा, आम्ही वरिष्ठ आहोत, आम्ही उच्च जातीचे आहोत, या भावनेतून ही हत्या केलेली आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की अनेक गुन्हे या देशात घडतात, मग खालच्या जातीच्या लोकांच्या मृत्यूची किंमत नाही का? या आरोपीच्या विरोधामध्ये कोण बोलेल का? इथले आमदार खासदार बोलतील का? सोशल वर्कर बोलतील का? सिलेक्टिव्ह प्रोग्राम, सिलेक्टिव्ह आरोपींना, सिलेक्टिव्ह प्रकरणं हातात घेतात का? शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितील का की या मुलाची हत्या झाली आणि या आरोपीच्या हातात पिस्टन आहे, हे काय आहे आणि याच्यावरती गुन्हे दाखल आहेत, या मुलावरती याच्या अगोदर खुनाचा पण गुन्हा आहे आणि या माणसाची हिस्ट्री, कांचन दादा म्हणून हा स्वतःला दादा समजतो आणि आम्हाला साहेब आम्ही तुमच्यावर आरोप नाही करत, पण तिथल्या लोकांची अशी भावना आहे, आता तुमच्या समोरही ते बोललेले आहेत की पोलिसांबरोबर हा माणूस आठवड्याला पार्ट्या करतो. कोण आहेत काय आहेत, आम्ही डिपार्टमेंटला अजिबात आरोपीच्या कठड्यात उभं करत नाही, पण असं जर असेल तर मग या आरोपीची जात आम्ही शोधायची का? कारण हा जातीय वर्चस्वाच्या भावनेतून ऑनर किलिंग आहे, हा सैराट घडलेला आहे आणि गरीब कष्टकऱ्या आई बापाचं पोरगं ITI मध्ये शिकणारं पोरगं गेलंय. इथली व्यवस्था या प्रश्नाविरुद्ध आवाज उठवणार का, मीडिया आवाज उठवणार का, हा सवाल आहे. आणि आम्ही पोलीस डिपार्टमेंटवरती पूर्ण विश्वास करत आहोत. त्यांनी जे काही आरोपी अटक केले त्याच्यावरही समाधानी आहोत, पण अजून त्यांच्या आई वडिलांनी, त्यांच्या भावकीनं, त्यांच्या चुलत्यांनी, त्यांच्या त्या तिथल्या सरपंचांनी ज्या ज्या आरोपींची किंवा ज्या ज्या लोकांची नावं तुम्हाला सांगितलेली आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा, नाहीतर आम्ही परत इथं मोर्चा काढणार आहोत. आम्ही महाराष्ट्रभर मोर्चा नाही काढणार, आम्ही व्यवस्थेवर अविश्वास नाही करत, पण यांना मोका लागला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे अशी विनंती करायला आम्ही आज इथं.